बरोबर, कारण की शेवटी तो जो प्रसंग आहे तो काय आहे काय नाही या बाबतीत जिल्हाध्यक्षच सांगू शकतील. पण ती घटना घडायची होती, झाली. आता हे राजकारणाचं, नवीन राजकारणाचा फंडा आहे हा की पक्षांतर्गत कुरघोडी मिटवण्यासाठी पक्षांतर्गत लोकांनी या सगळ्या लोकांचा वापर करणे आणि प्रसारमाध्यमातून आणणे. कारण की माननीय देसाईताईंचा आणि तसं भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्षांचा तसा काही संबंध येत नाही, पण त्यांच्यापर्यंत तो व्हिडिओ पोहोचणे अचानक आणि त्याच्यावर त्यांनी बाईट देणं अचानक हे सिद्ध करतं की यामध्ये पक्षांतर्गत काही लोक असतील ज्यांनी हे साहित्य तिथं पुरवलं आणि त्यामुळं ती प्रक्रिया घडली. मात्र पक्षश्रेष्ठी या गोष्टीवर गंभीरतेने विचार करतात, ते दोन्हीही बाजू ऐकून घेतील. आणि माझं एक स्पष्ट मत आहे की जे स्टेटमेंट एका व्यक्तीने मीडियासमोर दिलं, तो व्हिडिओ दाखवून, जिल्ह्यामध्ये कोण व्यक्ती त्याचा समर्थन करतंय की हे योग्य असंच आहे असं तर मला कोणी दिसलं नाही. त्यामुळं कदाचित त्यांना पण चुकीची मिसफिडिंग केलेली असावी देसाई त्यांची, असं मला व्यक्तिशः वाटतं. कारण की त्यांना ग्राउंडची वस्तुस्थिती माहीत नसावी, त्यांना चुकीची माहिती दिली गेली आणि त्या आधारावर ते बोलले असतील. पण ही सगळी बाब आता माननीय प्रदेशाध्यक्षांकडे आहे आणि या गोष्टीवर खुलासा येऊन जिल्हाध्यक्ष अहिल्यानगर उत्तर हे अतिशय चांगलं काम करतात आणि पुढेही करत राहतील असं माझं मत आहे.